अमावस्येच्या मध्यरात्रीचा भयंकर काळोख जणू देवयानीला गिळायला उठला होता. संध्याकाळी तो दूत यदूचा पराभव झाल्याची अशुभ वार्ता घेऊन आला. देवयानीच्या यदूचा पराभव झाला. त्याला दस्यूंनी पकडून नेले यावर तिचा विश्वासच बसत नव्हता. आता यदूला कसे सोडवून आणायचे हा प्रश्न तिला पडला. देवयानीने आजपर्यंत कधी खाली मान घातली नव्हती. ती कधी कोणाला शरण गेली नव्हती. तिच्या मनात विचार आला की तिच्या बाबांची दीर्घ तपश्चर्या संपण्याची आता वेळ आली आहे. गेल्या अठरा वर्षात ती त्यांना कधी भेटली नव्हती. तिचे कुठलेही दुःख तिने त्यांच्या कानावर घातले नव्हते. ते कोपिष्ट आहेत. मागचा पुढचा विचार न करता तपश्चर्या अर्धवट टाकून उठतील म्हणून तिने सगळे दुःख सोसत आतल्या आत गिळले होते. संजीवनी विद्येसारखी अद्भुत शक्ती कचाला जिवंत करण्याच्या तिच्या हट्टापायी त्यांना गमवावी लागली होती आणि आता पुन्हा त्यांना असली शक्ती प्राप्त होण्याची वेळ आली आहे. अशा स्थितीत तिच्या यदूला सोडवून आणा म्हणून ती त्यांच्याकडे कशी जाणार? कोणत्या तोंडाने त्यांच्या तपश्चर्येला भंग करणार असे तिच्या मनात येत होते. गेल्या अठरा वर्षात अनेक तीव्र दुःखे तिच्या मनात साठली होती. ज्यांनी ज्यांनी तिला दुखावले त्यांचा सूड ती आत्ता घेणार होती. शर्मिष्ठा, तिचे चक्रवर्ती होऊ पाहणारे कार्टे, ययाती महाराज, सगळ्यांचा ती सूड घेणार होती. पण आत्ता नाही, तर तिचे बाबा तपश्चर्या संपवून परत आल्यावर, त्यांना अद्भुत सिद्धी प्राप्त झाल्यावर. यदू तेव्हा कुठे असेल? तोपर्यंत सुखरूप परत येईल का? त्याला आता कसे सोडवून आणायचे असे विचार तिच्या मनात येत होते. एकदम तिला महाराजांची आठवण आली. पूर्वी त्यांनी केलेले पराक्रम तिने ऐकले होते. आपल्या मुलाला शत्रूने पकडून नेले आहे हे कळल्यावर एवढा पराक्रमी पिता क्षणभर तरी स्वस्थ बसेल का? अमात्य जेव्हा यदूला दस्यूंनी पकडण्याची अशुभ वार्ता घेऊन आले तेव्हा देवयानी चिंताग्रस्त झाली. तेव्हा अमात्य तिला म्हणाले होते की ते आत्ता असेच अशोकवनाकडे जातील आणि महाराजांच्या कानावर ही बातमी घालतील. राज्यावर कठीण प्रसंग आला आहे हे कळल्यावर महाराज स्वस्थ बसणार नाहीत. युवराज यांना सोडवून आणण्याकरता ते स्वतः स्वारीवर जातील. त्यामुळे महाराणींनी काळजी करू नये असे देवयानीला सांगून ते गेले होते. त्याला आता दीड दोन प्रहर होत आले होते. मग महाराज अजून तिच्याकडे कसे आले नाहीत? मदिरा आणि मदिराक्षी याच्या नादात पित्याचं म्हणून असे काही कर्तव्य असते एवढे सुद्धा त्यांना कळत नसेल का? देवयानीच्या डोळ्यांसमोर अठरा वर्षांपूर्वीची ती वादळी रात्र उभी राहिली. त्या दिवशी मोठे मोठे कलावंत तिचे नृत्य पाहून भान विसरून गेले होते. त्यातल्या प्रत्येक नृत्याला देवयानीच्या काळजातल्या रक्ताने रंगत आणली होती. तिच्या हृदयाला फार मोठी जखम झाली होती. ती साधीसुधी नव्हती. पतीने अत्यंत निर्दयपणे केलेली ती जखम होती. त्याने तिला फसवले होते. दासी म्हणून तिच्याबरोबर आलेल्या शर्मिष्ठावरून त्याने त्याचा जीव ओवाळून टाकला होता.
त्या दुःखाचा विसर पडावा म्हणून देवयानी तिचा सगळा जीव ओतून नाचत होती. त्या रात्री महाराजांविषयीचा तिरस्कार एखाद्या वादळासारखा तिच्या मनात घोंगावत होता. पण त्या कलावंतांना तिने कबूल केले होते म्हणून ती नृत्यशाळेत गेली. पहिल्या नृत्याला सुरुवात झाली आणि हा हा म्हणता तिचे सगळे दुःख ती विसरून गेली. शर्मिष्ठा धडधडीत खोटे बोलत आहे. महाराजांचा आणि तिचा चोरटा प्रेम संबंध आहे. पुरूच्या हातावर चक्रवर्ती पदाची चिन्हे आली आहेत. हा या दोघांच्या व्याभिचाराचा फार मोठा पुरावा आहे. ही चिन्हे तिच्या कार्ट्याच्या हातावर राहू देणार नाही. तो हातच या जगात राहू देणार नाही. त्याच्या आईलाही या जगात राहू देणार नाही. असे देवयानी नृत्यशाळेत येईपर्यंत सारखे मनाशी घोकत होती. पण वसंत नृत्यापासून वर्षा नृत्यापर्यंत एकदाही तिला मनात जळणाऱ्या या गोष्टीची आठवण झाली नाही. महाराजांनी तिला रत्नमाला दिली तेव्हाही ती त्या नृत्याच्या धुंदीतच होती. त्या धुंदीतच त्या रात्री ती झोपली. शर्मिष्ठेला तिने तळघरात कोंडून ठेवले आहे याचा जणू तिला विसरच पडला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी तिला जाग आली ते महाराणी म्हणून, एक पीडित पत्नी म्हणून, आपल्या मुलाच्या कल्याणाची काळजी करणारी एक आई म्हणून. महाराजांना त्यांच्या महालातून बाहेर घालवून ती तळघरात गेली तर तिथे शर्मिष्ठा नव्हती. तिच्या तळपायाची आग मस्तकात गेली. महाराजांपासून त्या म्हाताऱ्या दासीपर्यंत सर्वांनी त्यांना काहीच माहिती नसल्याचे सांगितले. पण त्या म्हाताऱ्या दासीच्या पाठीवर चापकाचे फटके बसू लागताच नृत्यशाळेतून महाराज मध्येच राजवाड्यावर आल्याचे तिने कबूल केले. पण शर्मिष्ठेला राजवाड्याबाहेर महाराजांनी कशी नेली हे काही तिला माहिती नव्हते. शेवटी देवयानी अशोकवनात गेली. सुरुवातीला शर्मिष्ठेच्या दोन्ही दासींनी सुद्धा त्यांना काहीच माहिती नसल्याचे सांगितले. पण त्यांना केस काढून विद्रूप करायची आणि साऱ्या नगरीतून गाढवावरून धिंड काढायची धमकी देताच शर्मिष्ठा रथात बसून कुठेतरी निघून गेल्याचे त्यांनी सांगितले. त्या रात्रीच्या सारथ्याचा पत्ता लागला नाही. पण एक दोन दिवसातच माधव आजारी पडल्याचे कळले. महाराज माधवच्या समाचाराला जाऊ लागले. औपचारिकता म्हणून देवयानी सुद्धा तिथे गेली. तिथे माधवची होणारी वधू माधवी होती. ती मुलगी गडबडून गेली होती. तिच्या डोळ्यात पुन्हा पुन्हा पाणी उभे राहत होते. तिचे सांत्वन करण्यासाठी तिच्या पाठीवरून देवयानीने हात फिरवला. त्याबरोबर तिला भडभडून आले. तिचा दुःखाचा भर ओसरल्यावर त्या दोघी मोकळेपणाने बोलू लागल्या. माधव असा एकदम आजारी कसा पडला हे तिने सहज सांगितले. त्या नृत्याच्या रात्री माधव नखशिखांत ओलाचिंब होऊन मध्यरात्रीनंतर चार पाच घटकांनी घरी परत आला होता. तो कुठे गेला होता, का गेला होता हे त्याने आपल्या आईला सुद्धा सांगितले नव्हते. माधव महाराजांचा जीवश्च कंठश्च मित्र आहे याची कल्पना देवयानीला होती.
त्या मुसळधार पावसात तो कुठेतरी गेला होता याचा दुसऱ्या कोणालाही तर्क करता आला नसेल, पण देवयानीने बरोबर ओळखले होते की तो महाराजांच्या कामगिरीवर शर्मिष्ठेला नगराबाहेर दूर पोहोचवायला गेला होता. हा धागा घेऊनच देवयानीने शर्मिष्ठेचे रहस्य शोधून काढले. मुद्दाम माधवच्या समाचाराला ती जाऊ लागली. माधवला वाद झाला व त्याची बडबड सुरू झाली. त्या बडबडीत पुष्कळसा भाग अर्थहीन होता, पण तो दोन तीन जी वाक्य बोलला ती ऐकून देवयानीची महाराजांच्या कारस्थानाविषयी खात्री झाली. कारण माधव बडबडत होता, सारथी जलद घोडे हाक, महाराणींनी येथे उतरावे. सुरुवातीला देवयानीला या वाक्याचा अर्थ कळत नव्हता, कारण तिचा या रात्रीच्या कारस्थानाशी काय संबंध होता हे तिला समजत नव्हते. मग तिच्या लक्षात आले की तो शर्मिष्ठेला महाराणी म्हणत आहे. सगळी कोडी या एका शब्दाने उलगडली गेली. महाराजांनी देवयानीला फसवले होते. त्यांनी धर्मपत्नीशी प्रतारणा केली होती. ते शर्मिष्ठेच्या नादी लागले होते. तिला महाराणी करायला तयार झाले होते. बाहेर शर्मिष्ठेला व पुरूला कुठेतरी सुरक्षित ठेवून पुढे मागे त्यांना परत आणायचा असा त्यांचा बेत असावा असे देवयानीला वाटले. तेव्हाच देवयानीने मनाशी निश्चय केला की या शर्मिष्ठेचा आणि पुरूचा काटा काढून टाकायचा. तिने दवंडी पिटवली. शर्मिष्ठेला व तिच्या मुलाला पकडून देणाऱ्याला मोठे बक्षीस जाहीर केले. कितीतरी दिवस तिला वाटत होते की आज न उद्या त्या दोघांना घेऊन कुणीतरी तिच्या समोर येईल, पण ते कधीच घडले नाही. ते दोघे कुठे गेले, ते दोघे जिवंत आहेत की मेले आहेत, यातले तिला काहीच कळले नाही. पहिले काही दिवस महाराजांचा आणि तिचा काहीतरी गुप्त पत्रव्यवहार असावा अशा शंकेने तिने अशोकवनात पाळत ठेवली. कोण कुठे जाते, तिथे कोण येते हे डोळ्यात तेल घालून ती पाहत राहिली. पण पूर्वी दासी असलेली ती मुकुलिका, तो तिचा स्वामी आणि विलासमग्न महाराजांच्या सुखसोयीसाठी येणारी जाणारी माणसे यांच्याशिवाय दुसरे कोणीच कधी तिथे आले नाही. मघाशी देवयानीच्या मनात आले होते की यदू पकडला गेला ही बातमी ऐकून महाराज तिच्याकडे येतील, पण आता तिची ती आशा सुद्धा मावळली होती. गेल्या अठरा वर्षात महाराजांच्या हातून राज्यकारभार काढून घेऊन देवयानीने तो चालवायला सुरुवात केली. तिने त्यांचे चांगले नाक खेचले होते, पण विलासात मग्न होऊन आणि आपल्याला देवयानी नावाची पत्नी आहे, यदू नावाचा मुलगा आहे, त्यांच्याविषयी आपले काही कर्तव्य आहे हे पार विसरून ययातीने सुद्धा तिच्यावर पुरेपूर सूड घेतला होता. माधवच्या मृत्यूचे आणि महाराजांच्या कुटील कारस्थानाचे सगळे धागेदोरे देवयानीला मिळाले आहेत. तिचे मन रागाने, त्वेषाने, द्वेषाने नुसते जळत आहे. तिला या सर्व रहस्यांचा थांग पत्ता लागला आहे याची महाराजांना कल्पनाही नव्हती. ते एका रात्री देवयानीच्या महालात आले. तिच्याकडे त्यांनी प्रेम याचना केली. त्यांना ती हवी होती, पण त्यांच्या तोंडाला येणारी दारूची दुर्गंधी देवयानीला क्षणभर सुद्धा सहन होत नव्हती. ती दूर जाऊन उभी राहिली तसे महाराज धावत तिच्या अंगावर आले. तिच्या मनातल्या साऱ्या साठलेल्या रागाचा आणि द्वेषाचा एका क्षणात स्फोट झाला.
देवयानी म्हणाली, शर्मिष्ठा इथे नाही म्हणून त्यांना तिची आठवण झाली का? यावर शुद्धीत नसलेले महाराज म्हणाले, शर्मिष्ठा मला हवी आहे, तू मला हवी आहेस आणि अशाच मिळतील तितक्या सुंदर मुली मला हव्या आहेत. हजारो मुली मला हव्या आहेत, स्वर्गातल्या अप्सरा मला हव्या आहेत. त्यांच्या एकेका उद्गाराने देवयानीचे भान नाहीसे होऊ लागले. तिने त्यांना दूर केले तरी ययातीची बडबड सुरू होती. तो म्हणत होता त्याच्या बाबांना इंद्राणी मिळाली नाही, पण आता तो तिला मिळवणार आहे. देवयानीने ययातीला लग्न झाल्यावर तिने त्यांच्याकडून ते मद्य घेऊन कधीही तिच्या महालात पाऊल टाकणार नाही या घेतलेल्या शपथेची आठवण करून दिली. ती म्हणाली की त्याने आज ती शपथ मोडली आहे, त्यामुळे ती आता अशीच तिच्या बाबांकडे जाऊन महाराजांचे वागणे त्यांच्या कानावर घालणार आहे. बाबांकडून एखादा भयंकर शाप मिळाल्यावरच महाराज शुद्धीवर येतील असे ती म्हणाली.